लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
राज्याचे माजी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत व तेरणा सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक केशव सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. या धमकीचे बुधवारी परंड्यात तीव्र पडसाद उमटले. बुधवारी माजी नगराध्यक्ष सौदागर यांच्या नेतृत्वात शिवसैनिक रस्त्यावर उतरले होते. शिवसैनिकांनी परंडा बंद पुकारला होता. या बंदला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत व्यापाऱ्यांनी आपली दुकाने पूर्णपणे बंद ठेवली. एकंदरीतच परंडा शहर कडकडीत बंद होते. बावची चौकातून शिवसैनिकांनी मोर्चा काढला. मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकमार्गे येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आला. या ठिकाणी शिवसैनिकांनी परंडा बार्शी, परंडा करमाळा, परंडा कुर्डुवाडी राज्यमार्ग रोखून धरत रास्ता रोको आंदोलन सुरू केले. यावेळी शिवसेना तालुका संघटक जयदेव गोफणे, माजी नगरसेवक वाजिद दखनी, दीपक गायकवाड, रिपाई प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, अर्चनाताई दराडे आदींनी आपल्या भाषणातून धमकी प्रकरणाचा निषेध व्यक्त करत संबंधित व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. शिवसैनिकांनी तब्बल 1.5 तास राज्यमार्ग रोखून धरला होता. यामुळे परंडा बार्शी करमाळा कुर्डुवाडी राज्य मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प होती. तब्बल 1.5 तासानंतर तहसीलदार यांनी आंदोलनस्थळी येऊन शिवसैनिकांचे निवेदन स्वीकारले. त्यानंतर वाहतूक सुरू करण्यात आली. परंडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद इजपवार यांनी आंदोलनस्थळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. ते स्वतः जातीने उपस्थित होते. आंदोलनामध्ये हजारो शिवसैनिकांनी सहभाग नोंदवला. या आंदोलनाला महिलांनी उपस्थिती लावली होती. प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.